चलो बढिया हो गया. आता आपण बरोबर ठिकाणी आलो भाऊ, आलो का नाही? आपला तिसरा टप्पा बरोबर बसला का नाही बसला? आता इथून काय तुम्ही घरी गेले का त्याचा टप्पा आपल्यावर बसन का नाही बसन? घरी जाणारे कोण कोण हात वरती करा बरं. किती दिवस राहणार आहे तुम्ही? हे सगळे राजू शेट्टी साहेब आले, वामनरावजी चटप हे शेतकरी संघटनेत आयुष्य गेलं. वामनराव चटप माहित आहे ना, अख्खं आयुष्य गेलंय. राजूजी शेट्टी आहे, आमचे तुपकरजी आहे, नवलेजी आहे, अजित जी आहे इकडे, जानकर साहेब कुठे आहे? रमेश इकडे इकडे त्यांनी जानकर इकडे इकडे या ना तुम्ही, कराळे साहेब इकडे करा. तर कराळे गुरुजी आहे, तुपकर साहेब आहे, सगळेजण भाषण करतील. तुम्हाला आता आप आपल्याला लई वेळ काढावा लागतं. आणि काय झालं माहिती आहे का, आमचे बावनकुळेंना निरोप आला होता, ते म्हणे तुम्ही डायरेक्ट मुंबईला या, राजू शेट्टी साहेबांना, अजित नवले असेल, सगळे आपल्या नेत्यांना. आता तिकडे गेलो असतो तर इकडे प्रॉब्लेम झाला नसतं का? तिकडे जाणं बरोबर होतं का? आता त्यांनी इकडे याव का नाही याव? मतं मागायला आपल्या घरी येते तर मागणी पूर्ण करायला इथे यायला काय जातं, बरोबर आहे ना? पण तुम्ही थांबत असाल तर ते येईन. हा स्पॉट एवढा चांगला आहे का हे सगळं इकडे जाम होतं. आणि ऐकलंच नाही का, रेल्वे आहे इथून बाजून रेल्वे, पुरा भारत बंद करून टाकू आपण इथून, पुरा जाम करून टाकू. फक्त तुम्ही तुम्ही जाऊ नका. तुम्ही गेले का तुम्ही म्हणा मी गेल्यानं काय होते बे, हा गेला तर काय होते, तो गेला तर काय होते, असं प्रत्येक जण म्हणून मी माझ्या घरी जातो, मी माझ्या घरी जातोय. बायकोले सांगून आले का नाही? ज्याले असन ते, ज्याले नसन त्याले नंतर सांगा. तसंही तुम्ही जर आंदोलनात थांबले नाही तर तुमचं लग्न होणार नाही, मुंजेवर राहणार का? कोण देते शेतकऱ्याला पोरगी? तर आपण सगळ्याच शांततेनं ऐकू. खरं तर तुम्ही तुमच्यासाठी टाळ्या वाजवा, बम लागले तुम्ही लय जण आले. लोक म्हणे जातीच्याच आंदोलनात येते, धर्मातच लोक पेटते. आता पहिल्यांदा मला का शेतकरी शेतमजुरासाठी लोक पेटू शकतात, रस्त्यावर येऊ शकतात. धन्यवाद. बल्लभ, आता सगळ्यांना बोलायला द्या. मी बस
आता जसं बच्चू भाऊंनी सांगितलं तसं आज आपल्याला मुक्काम करायचा आहे, म्हणून आपल्यासाठी प्रत्येक नेत्यानं याच्यात योगदान दिलेलं आहे.
बसा बसा या बसा.
प्रत्येकाचं शेतकऱ्यासाठी योगदान आहे.
बच्चू भाऊच्या नेतृत्वामध्ये या महाराष्ट्रातील तमाम शेतकरी देवाभाऊच्या डाट्यात येऊन ठेपलो आहे. आपल्याला पाहुणचार आहे, जोपर्यंत कर्जमाफी होणार नाही तोपर्यंत सर्व जवयाले सर्व जवयाले देवाभाऊ कपडे करणार आहे. आणि लाडक्या बहिणीले उद्या घेऊन ये जा, त्याले पंधराशे रुपये प्लस साडी देणार आहे. अन भाच्याले हाफ पॅन्ट नेसवणार आहे का काका? अरे नाव देवा आहे फक्त, देव प्रसन्न होत असते. आमचा ह्या संट्या प्रसन्नच नाही होऊन राहिला. शेतकऱ्याची कर्जमाफी तीन वेळा बोमलला, बोमलला का नाही? सात बारा कोरा कोरा कोरा. घंट्यानं अजूनही सात बारा कोरा केला. बच्चू भाऊना मोजरीले आंदोलन केलं होतं. आपला सोयाबीन कापूस पेराचाच होता तेव्हा म्हणे एक कमिटी नेमतो, तिचा अभ्यासच वाचाय अजून. हा बहीण पाच हजार तीनशे रुपये सोयाबीनले हमी भाव आहे. हा आणि आपल्याला भेटून राहिले साडेतीन न चार घंटूला हलवल्यासारखं. आम्हाले आमच्या कापसाले भाव पाहिजे, आम्हाला सोयाबीनले जो भाव दिला तो तर द्या. मार लंबाल्या गोष्टी खा खापरल्या येईना, आम्ही सहा हजार रुपये सोयाबीनले भाव देतो. हाय का? हाय का? आता देवाभाऊच्या डाट्यात तोपर्यंत राहायचं जोपर्यंत आपली कर्जमाफी होत कर्जमाफी होत बरोबर. इलेक्शनच्या अगोदर आपलं मतदान पाडून घ्यासाठी एक रुपयात विमा दिला ह्या साल्यानं, दिला ना, उल्लू शिदा झाला. आणि आता घंट्या घ्या म्हणते घंट्या. आता तुम्हाला सांगून राहिलो, यायना एक रुपयाचा पीक विमा रद्द केला. पुराणं पीक गेलं तर पीक विमा काढूनही तुम्हाला नुकसान भरपाई भेटणार नाही. आणि अनेक तालुके अवकाळी पावसा म्हणजे पावसाचं नुकसान ज्यामुळे झालं त्यातले गाळून टाकले या पट्ट्यानं. आणि दिवाळी झाली आमची, दिवाळी काही झाली ना शेतकऱ्याची, सोयाबीन पिकलं नाही आणि त्या सोयाबीनले भाव सुद्धा नाही आहे, कापसाले भाव नाही. ह्या मोदीनं अकरा टक्के आयात शुल्क होतं कापसावर, ते शून्य केलं आणि आपल्या कापसाचे भावही पडल्याशिवाय राहणार नाही. म्हणून अनेक महाराष्ट्रातले नेते इथं जमलेले आहे, जानकर साहेब आलेले आहे, तुपकर साहेब आलेले आहे, नेवले साहेब आलेले आहे, पोहरे साहेब आलेले आहे, अनेक महाराष्ट्रातले दिग्गज शेतकरी नेते आले आहे. याच्यासाठी जोरदार टाळ्या होऊ द्या. आणि सगळ्यात मोठं लक्षात ठेवा, या देशामध्ये हे साले जातीत भांडण लावण, धर्मात भांडण लावण, पण आमचा मायबाप शेतकरी जिवंत आहे म्हणून साले तुम्ही जिवंत आहे म्हणा. म्हणून इथं हे सगळे लोक आता या शेतकऱ्याच्या हक्कासाठी जमले आहे. आणि देवा भाऊले सांगून देतो का तुम्ही तीन मामे आहे आणि तीन मामे का करायचं आहे करा, पण आमची कर्जमाफी करा आणि आमच्या शेतकऱ्याच्या मालाले भाव भेटला पाहिजे, ह्या आमच्या प्रमुख मागण्या आहे. आणि त्याच्यावर एमपीचं सरकार सोयाबीनले भावांतर योजना लागू करू शकते, मग आमच्या महाराष्ट्राच्या सरकारनं का गु खाल्ला आहे का साल्यानं? म्हणून मी नारा देतो, तुम्ही माय मागा आवाज देता, जय जवान, जय जवान, भारत माता की, भारत माता की, किसान एकता, किसान एकता. धन्यवाद. बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो. धन्यवाद. अजून भाऊ.
रस्ते ब्लॉक केले, पण देवेंद्र भाऊ ऐकलं नाही, हलक्यात घेतलं तर महाराष्ट्राचा प्रत्येक रस्ता शेतकऱ्याची पोरं ब्लॉक केल्याशिवाय राहणार नाही, हे सांगण्यासाठी आज आम्ही इथं आलेलो आहे. भावांनो आणि बहिणींनो, भावांनो आणि बहिणींनो, अरे कावा काय असतो बघा, कावा, हा कावा समजून घ्या. ज्या दिवशी आमचा मोर्चा बच्चूभाऊ महाराष्ट्रभर फिरलेत, बाकी राजू शेट्टी आहे, रविकांत तुपकर आहे, जानकर आहेत, आमचे राजन क्षीरसागर आहे, पायाला भिंगरी लावून हा लढा संघटित करण्यासाठी फुलला फुलाची पाकळी आम्ही सगळ्यांनी दिली. आणि तुम्ही बैठक कधी ठेवता? बैठक ज्या दिवशी लाखो लोक एकत्र येतात त्या दिवशी अकरा वाजता बैठक ठेवता. म्हणजे आमचे बच्चू भाऊ मुंबईला आणि आमचे राजू शेट्टी मुंबईला, रविकांत तुपकर मुंबईला आणि शेतकरी बेवारस. अरे शेतकऱ्यांना बेवारस ठेवण्याच्या अवलादी तुमच्या आहे, आम्हा शेतकरी नेत्यांच्या नाही. आणि म्हणून आणि म्हणून आज त्या बैठकीवर लात मारले आणि शेतकऱ्यांच्या लढ्यामध्ये आम्ही सगळेजण उतरलेलो आहे. बैठका बैठका, अरे किती बैठका. मागे बच्चू कडू आमरण उपोषणाला बसले, मोजरीला मला वाटतं बसले की नाही, जाळला का नाही जीव? त्यांच्या बरोबरची एक आजी शुगर होती तरी सुद्धा ती म्हटली चारशे पर्यंत शुगर गेली, पण म्हटली बच्चू भाऊ जोपर्यंत जेवत नाही तोपर्यंत मी पण जेवत नाही. ती बसून राहिली.
जबरदस्त लढा झाला, बैठक झाली आणि बैठकीत आम्हाला काय सांगितलं? ते म्हटले आम्ही कर्जमाफी करणारच आहे. कधी करणार आहे? योग्य वेळेवर करणार आहे. आणि योग्य वेळ कोणती रे भाऊ देवेंद्र फडणवीस? मतदानाची वेळ, निवडणुकीची वेळ. ही जर तुझी योग्य वेळ आहे तर तुझी योग्य वेळ कशी त्याची डिलिव्हरी करायची शेतकऱ्याच्या पोरांना ते बरोबर माहिती आहे. आणि म्हणून आज आपण चौकामध्ये आहोत. भावांनो आणि बहिणींनो, बच्चू भाऊंनी बरोबर सांगितलं, राजू शेट्टी सांगतील, रविकांत तुपकरांनी सांगितलं, जानकर बोलणार आहेत, वामनराव चटप बोलले. आपलं हे रणांगण आहे, आपल्या विरोधात कावा होणार आहे. एवढं वाक्य शांतपणाने ऐका, लढ्याचा काय अनुभव आहे आणि म्हणून सांगतो, ते आता समोरासमोर येणार नाहीत, ते आता आमने सामने येणार नाहीत, ते कोर्टाची मदत घेतील. त्यांचे काही लोक कोर्टात पाठवतील आणि म्हणतील रस्ते ब्लॉक झाले, सामाजिक अशांतता निर्माण झाली आहे, आंदोलन मागे घ्या. परंतु देवेंद्र भाऊ, तुमचा हा कावा तुमच्या जवळ राहू द्या. या महाराष्ट्रामध्ये एवढ्या शेतकरी पोरांना कोंडून ठेवतील, तुमच्या बापाने एवढे तुरुंग तयार केलेले नाही हे आम्हाला सांगू द्या. ते तुरुंग कमी पडतील, पण शेतकऱ्याची पोरं शेतकऱ्याच्या बापासाठी आणि आईसाठी जेलमध्ये जायला सुद्धा माघार घेणार नाही. हा संदेश देवा भाऊ. त्यामुळे तुमचा न्यायालयाचा कावा जरा सांभाळून यावेळी करा. तुम्ही प्रत्येक वेळी डाव टाकाल, चळवळी फोडाल, तो काळ निघून गेला. आम्ही हुशार झालेलो आहे. आणि म्हणून भावांनो, आज ज्यावेळी इथे आलो, अनेक दिवस इथं बसायचं आहे, त्यामुळे भाषण होत राहतील, पण तुमच्याकडून शब्द पाहिजे. जो इथे आला, बाहेर जो राहिला त्यांनी पण यावं. पण आता निर्णय झाल्याशिवाय पाठ दाखवायची, पाठ दाखवायची, पाठ दाखवायची. कर्जमाफी झाल्याशिवाय घरी जायचं, देवेंद्र फडणवीसला सबक शिकवल्याशिवाय माघार घ्यायची. धन्यवाद. इन्कलाब जिंदाबाद, लाल सलाम.
धन्यवाद. यानंतर महादेव.
पासून सगळ्या महाराष्ट्राचा लढा झाला पाहिजे, ही आपली सगळ्यांची जबाबदारी आहे. आमचं भाषण हा लढा जे जे ऐकतायत महाराष्ट्रात, व्हॉट्सअप आहे, फेसबुक आहे, वेगवेगळे चॅनल आहे. अरे ज्यांनी ज्यांनी शेतकऱ्याच्या पोटी जन्म घेतला तो प्रत्येक माणूस या लढ्याबरोबर जोडला गेला पाहिजे आणि तो जोडला जावा ते घरात बसून नाही. महाराष्ट्राला आम्ही आव्हान करतोय की या रस्त्यावर आणि दाखवून द्या या सरकारला, जे बोलल्याप्रमाणे वागत नाही त्याच्या पेकाटात लात घातल्याशिवाय आम्ही राहत नाही, हे दाखवून देण्याचा हा लढा आहे. भावांनो आणि बहिणींनो, सुकाणू समितीचा असाच एक एल्गार तुम्ही आम्ही सगळ्यांनी केला. पुणतांब्याचे शेतकरी संपावर गेले आणि आपण ठरवलं की शहराला जाणारा शेतीमाल रोखायचा आणि संपावर जायचं. मला आठवतंय, बच्चू भाऊ आमच्या बरोबर होते, रविकांतजी तुपकर होते, राजू शेट्टी होते, वामनराव चटप होते, सगळे शेतकरी नेते आपण एकत्र आलो आणि आपण शहराला जाणारा शेतीमाल रोखला. दोन चार दिवसामध्ये अरे शेतकरी संपावर गेला तर या शहरांची आळी झाल्याशिवाय राहत नाही, ते आपण त्या लढ्यामध्ये दाखवून दिलं. आज चार राजन क्षीरसागर आणि सर्व शेतकरी नेते आज एकत्र आले. लोक म्हणायचे की जातीच्या लढ्यावर लोक एकत्र येतात पण शेतीच्या लढ्यावर येत नाही. हा चौक आज साक्षीला आहे. मातीच्या लढ्यावर सुद्धा तितक्याच ताकदीनं आम्ही एकत्र आल्याशिवाय राहत नाही. आपण एकत्र कुठे आलोय? देवेंद्र फडणवीस जे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत, त्या देवेंद्र फडणवीसांचं घर ज्या ठिकाणी आहे त्या नागपूर जवळ या चौकात आपण इशारा देण्यासाठी एकत्र आलोय. आपलं दुसरं काही म्हणणं नाही. देवेंद्र फडणवीस आपण म्हणालात निवडणुकीमध्ये आमची मतं घेण्यासाठी म्हणालात, मी सत्तेवर आल्यानंतर सात बारा सात बारा. अरे जो बोलतो तसं वागत नाही त्यातला मुख्यमंत्री होण्याची त्याची लायकी नाही, हे सांगण्यासाठी आम्ही आलेलो आहे. भावांनो भावांनो आणि बहिणींनो, बच्चू भाऊंचं अभिनंदन आहे की त्यांनी सगळ्या शेतकरी नेत्यांना आज एका मंचावर आणलेला आहे. मला आपल्या सगळ्यांना विनंती करायची आहे की हा